मळगाव येथील केबीएच विद्यालयात पोषण आहार संदर्भात गंभीर तक्रारी पुढे येत असून या गावाचा समावेश शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या मालेगाव तालुक्यात होतो. ग्रामस्थ राहुल कदम यांनी शाळेला भेट देत पोषण आहाराची माहिती घेतली असता मुख्याध्यापक व पोषण आहार तयार करणाऱ्या ताईंकडून मिळालेल्या माहितीत तफावत आढळली. त्यामुळे पोषण आहारात अनियमितता असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. कदम यांनी काही पालकांसोबत शाळेत जाऊन अधिक चौकशी केली असता माहितीतील विसंगतीमुळे पोषण आहार व्यवस्थापनाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यांनी या संदर्भात संबंधित विभागाकडून सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या या गंभीर बाबीकडे शालेय शिक्षण मंत्रालयाने लक्ष देणे गरजेचे असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
मी राहुल कदम. जसं की आता खरे सरांनी सांगितलं, चोपन्न किलो हा तांदूळ पर डेला देतो दिला जातो आणि चौदा किलो काहीतरी ते कडधान्य बोलले हा पर डेला दिला जातो. पण सकाळी जेव्हा मी इथं आलो, जेव्हा आम्ही चेक केलं, तिथं बघितलं तर मॅक्झिमम दहा किलो तांदूळ आणि दोन अडीच किलो ता डाळ दिली. तर मग सरांनी कसं काय सांगितलं की चोपन्न किलो आम्ही पर डेला हा पोषण आहार म्हणून दिला देतो असं. आता
तुमचं म्हणणं काय नेमकं, काय काय किती काय
तर माझं तरी म्हणणं आहे की यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि इथून मागे जो भ्रष्टाचार झाला असेल तीन महिन्यापासून यांच्याकडनं हा वसूल करण्यात यावा, हां चौकशी करण्यात यावी.
चौकशी झाली पाहिजे असं तुमचं म्हणणं. ठीक.
ठीक.
माझं नाव मनीषा रवींद्र हिरे. मी इथे खिचडी बनवायला आहे. रोजचे आठ किलो तांदूळ, एक किलो मसाला, दोन दिवसाला एक जिरापुडी, चार दिवसाला एक हळद पुडी, चार दिवसाला एक मोहरीची पुडी आणि चार किलो डाळ.
एवढं देतात का?
हो.
आणि किती दिलं पाहिजे?
त्यांच्या याच्यानुसार मी रा कदम राहुल अशोक. मला ते कळालं की सरांचं असं असं चालू आहे, त्यासाठीच मी आलो. पर डेला साठ किलो तांदूळ आहे, दहा किलो डाळ आहे. अजून त्यांचं कटलॉग मी रजिस्टर पाहिलेलं नाही, पाहिल्यानंतर कळेल आपल्याला की किती द्यायला पाहिजे किती. पण इथं सकाळी आलो, खिचडी बनवताना पाहिलं तर इथं आठ किलो तांदूळ, एक मॅक्झिमम दीड ते दोन किलो डाळ माझ्याकडे व्हिडिओ पडला आहे आणि तेल, बस, बाकी काही नव्हतं, एवढंच दिलेलं आहे. आणि त्यांचं रजिस्टरला असेल तर साठ किलो तांदूळ हा पर डे दिलाच गेला पाहिजे असं आहे. तसं आपण त्यांना विचारू.
के बी एच विद्यालय मळगाव, मुख्याध्यापक श्री दिनेश खरे. आपण मला जे प्रश्न विचारले पोषण आहार संदर्भात, तर त्या बाबतीत बोलायचं झाल्यास तर दररोज विद्यार्थ्यांना पोषण आहार पुरवला जातो. एकही दिवस खाडा दिला जात नाही. त्यातल्या त्यात रोजचा जो पोषण आहार आहे तो पूर्णपणे पुरवला जातो. शिवाय जे सरकारी नियमानुसार जे वार ठरलेले त्या दिवशी कडधान्य इत्यादी मालादीमाल, तेल वगैरे सगळा पुरवठा केला जातो. बाय पर डे आम्ही
पालकांचा असा आरोप आहे की पोषण आहारात घोळ झाली.
हां. आणि पोषण आहारासंदर्भात जो आरोप केलेला आहे, तर तो आरोप त्याच्यामध्ये आम्ही शहानिशा केली असती काही आढळून आलेलं नाही. शिवाय आम्ही पर डे विद्यार्थ्यांना चोपन्न किलो तांदूळ आणि चौदा किलो कडधान्य अशा पद्धतीने माल पुरवत असतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.